खासदारच बघितला नाही, आलाच नाही इकडे तर बघू कुठं. खासदारचं नावच माहित नाही तर सांगू का?
माढाचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.
Lok Sabha निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत आणि याच माध्यमातून आज आपण आलो आहोत माढा मतदारसंघातील या मलवडी गावात. नाही आणि
खासदारच आम्ही बघितला नाही तर सांगायचं कुठनं? खासदारच बघितला नाही, आलाच नाही इकडे तर बघू कुठनं? कोणाचं माझं होय? खासदारचं नावच माहित नाही तर सांगू का?
आणि मलवडीचा विकास झाला का? पाणी आणलं का तुम्हाला? काय वाटतंय, कशा पद्धतीने विकास काय झाला?
पाणी आमदारांना आणलंय, खासदारांना कुठं आणले? पाणी आमदारांना आणले, खासदारांना नाहीच आणलं ना पाणी. खासदार इकडे नाहीच ना अजून.
खासदार बाबा येतात का इकडं?
नाही नाही.
कोण आहे माढ्याचा खासदार, कोण आहे?
निंबाळकर ना, हा रणजित निंबाळकर.
येतात का इकडं? रणजित
नाही तूच येत तर कुठनंच बाबा बघायलाच भेटलं नाही अजून.
नाहीत बघायला. आता ह्या बाबांनी सांगितलं रणजित नाईक निंबाळकर हे या इकडे येतच नाही. बरोबर, तरुण फळ विक्रेते बी आहेत, काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने त्यांचा विकास झाला का ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, माढ्याचा विकास झाला का आणि तुमच्या गावाचं काय वाटतंय की गावासंदर्भात काय सांगाल की खासदारांनी या गावात विकास काय केला आणि येतात का खासदार?
खासदार अजून तरी म्हणजे इकडे येतात, अधूनमधून येतात तसे इकडं, पण कामं बऱ्यापैकी आमच्यातले आमदारच करतात आमच्यातले कामं सगळे.
तुमचे आमदार कोण आहेत?
जयकुमार गोरे.
काय वाटतं की माढ्याचा खासदार कसा असावा पुढचा?
काम करणारच असावं आपलं सगळे, कर्तृत्व असावं जरा.
माण तालुक्यात ज्याप्रमाणे जे राजकारण चालू आहे ते आमदार जयकुमार गोरे यांचा हा बालेकिल्ला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाला जी साथ मिळते ती माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब यांच्या स्वरूपाने अतिशय सुंदर साथ आहे आणि मान आता पाणीदार नक्कीच झालं आहे.
थोडक्यात रणजित सिंह नाईक निंबाळकरांची साथ जयकुमार गोरेंना आहे.
हो, नक्की 100% साथ आहे. भाऊंच्या साथीलाच दादा आहेत, त्यामुळे काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. विकास हा माण तालुक्याचा किंवा मलवडी गाव पंचक्रोशीचा 100%.
काय सांगाल, कशा पद्धतीने माढ्याचा खासदार असावा आणि गेल्या खासदारांनी तुमच्या मलवडीचा विकास केला का?
केला की विकास केला, पण आपल्या भागातला असला तर चांगलंच होईल आणि जास्त विकास होईल. MIDC सारखा प्रश्न सुटल. पाणी प्रश्न तर पाणी तर जयभाऊने आणलेलंच आहे, पण खासदार जर झाले आपल्या भागातले तर अजून विकास होईल.
काय सांगाल की मलवडीचा विकास झाला का?
हो, झाला की विकास झाला.
मलवडीचा विकास
मलवडीला पाणी आलंय.
होत्या काही नागरिकांच्या माढा मतदारसंघातील प्रतिक्रिया. आणि तर आपण अजूनही जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने संपूर्ण माढा मतदारसंघात नागरिकांचा कल कसा आहे आणि माढ्याचा पुढचा शिलेदार कोण होणार 2024.
माढाचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.